नमस्कार. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत पिंपरी आणि आकुर्डी येथील गृहप्रकल्पांसाठी 20 जानेवारीला सोडत काढली होती. याच्यामध्ये ज्यांना घरं मिळालेली नाहीत तर त्यांचं रिफंड कधी मिळणार आहे याबाबतची खुशखबरी सध्या आपल्याला मिळालेली आहे. सध्या लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्याची शक्यता असल्याने पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने Refund Process चालू केलेली आहे. खूप अर्जदार रिफंडसाठी खूप उत्सुक होते आणि या सर्वांची उत्सुकता आता संपलेली आहे आणि आजपासून रिफंडची प्रोसेस चालू झालेली आहे. तर काही अर्जदारांना रिफंड मिळालेले आहेत. जे अर्जदार रिफंडसाठी पात्र आहेत त्या अर्जदारांचे अमाऊंट जे आहे, तुम्ही जो फॉर्म भरताना अकाउंट नंबर दिला होता तर त्याच अकाउंटला तुमचे पैसे जमा होत आहेत. आता तुमची काळजी संपलेली आहे आणि लवकरच तुमच्या खात्यात तुमचं रिफंड जमा होणार आहे. हीच महत्त्वपूर्ण माहिती होती. धन्यवाद.